नमस्कार प्रेक्षकांनो, Mauli News Mediaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. केज तालुक्यातील राजेगावमध्ये डॉक्टर ज्योतिताई मेटेंच्या वाढदिवसानिमित्त गावातील प्रत्येक मुलीच्या जन्मानंतर तिच्या नावे बँकेत केली जाणार FD. स्वर्गीय लोकनेते विनायकरावजी मेटे यांच्या पश्चात त्यांच्याकडून राबवल्या जाणाऱ्या लेक लाडकी हा उपक्रम या माध्यमातून राबवण्याचा उद्देश हा डॉक्टर ज्योती मेटे यांचा आहे. या उपक्रमासाठी डॉक्टर ज्योतिताई मेटे यांनी यावेळी धनादेश सुद्धा सरपंचांच्या हाती दिलाय. शिवसंग्राम पक्षाच्या अध्यक्षा डॉक्टर ज्योतिताई विनायकरावजी मेटे यांच्या वाढदिवसानिमित्त परदेशात जाऊन विविध क्षेत्रात काम करणारे तरुण उद्योजक, नोकरदार, व्यापारी आणि 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा सुद्धा यावेळी संपन्न झालाय. डॉक्टर ज्योतिताई मेटेंच्या वाढदिवसानिमित्त गावातील प्रत्येक मुलींच्या जन्मानंतर तिच्या नावे राष्ट्रीयकृत बँकेत ग्रामपंचायतकडून केली जाणारी FD, मुलींचा जन्मदर वाढावा हा उपक्रम राबवण्यामागचा उद्देश असल्याचं सुद्धा यावेळी ज्योतिताई मेटे यांनी म्हटलंय. नेमकं काय म्हणाल्या डॉक्टर ज्योतिताई मेटे, आपण पाहूया.
आज राजेगावमधील गुणवंतांचा सत्कार, मग त्या गुणवंतांमध्ये शालेय विद्यार्थी, महाविद्यालयीन विद्यार्थी आणि आपापल्या क्षेत्रामध्ये उत्तुंग यश मिळवणाऱ्या म्हणजे उद्योग, व्यापार या सगळ्या क्षेत्रातील भूमिपुत्रांचा आम्ही सत्कार केलेला आहे. उद्देश एकच होता की या गावातल्या तरुण पिढीपुढे त्यांचा आदर्श आम्हाला ठेवता यावा आणि त्यातून प्रेरणा घेऊन या गावची पुढची पिढी चांगली घडावी, कारण या गावातूनच लोकनेते विनायकराव मेटे साहेब पुढे आलेले होते. त्यामुळे त्यांच्यानंतरही या गावात हजारो लोकनेते विनायकराव मेटे साहेबांच्या तोडीस तोड तरुण निर्माण व्हावेत हा आमचा त्यामागचा उद्देश होता.
लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागत आहेत अशी परिस्थिती आहे. येणाऱ्या काळामध्ये तुमच्या पक्षाची भूमिका काय असेल?
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका शिवसंग्राम पूर्ण ताकदीने लढवणार आहे आणि ह्या निवडणुका लढवत असताना वेळ प्रसंगी जिथे युती करता येईल ती करून समाजाला उपयोगी ठरणारे किंवा ज्याला आपण म्हणू शकू की एक सक्षम नेतृत्व आणि तेही विस्थापितांमधून देण्याचा आमचा प्रयत्न असेल.
बीड जिल्ह्यामध्ये ज्या गुन्हेगारीच्या घटना घडत आहेत त्यावरती प्रशासनाकडे काही तुम्ही मागणी करणार आहात का किंवा काय उपाययोजना केल्या पाहिजे?
बीड जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या गुन्हेगारी स्वरूपाच्या घटना घडत आहेत. याचा सगळ्यात अगोदर तर एक अर्थ असा घेतला पाहिजे की प्रशासनाचा, त्यातल्या त्यातही पोलीस प्रशासनाचा गुन्हेगारांवर वचक राहिलेला नसणे. त्यामुळे कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलीस प्रशासनाने प्रयत्न करणं आणि त्याचबरोबर अशा घटना वारंवार घडू नयेत याकरता समाजाच्या सर्व स्तरातील नामवंतांनी पुढाकार घेऊन या तरुण पिढीच्या ज्याला आपण म्हणू शकू की मनामध्ये काय चाललंय याचा अचूक वेध घेऊन त्यांना योग्य मार्गावर जाण्यासाठी प्रवृत्त केलं पाहिजे.